सगळ्यांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा पहिला दिवस आणि गुरुवार आहे. गुरुवार असल्यामुळे उपास असतो. उपास असल्यामुळे सासूबाईंनी माका खिचडी केल्याने. आणि आता सागरदा पण आलाय. आता आम्ही चाललो आहोत सगळेजण मठात आणि त्यानंतर मग मी परीकडे जाऊन येईन आणि मग मॉलमध्ये जायचं आहे. सो असा सगळा आजचा बेत आहे माझा. आणि उद्या आम्ही निघतोय गावी जायला. राजवीर आमचं काय ऐकत नाही. सो मंडळी येवा, न्यारी करू घ्यावा. सगळ्यांना शुभ सकाळ. वाजले सकाळचे 11 आणि आताच आपण खेड सोडलंय आणि हे आपल्या कोकणाचं सौंदर्य आहे. हा हा हा, कसलं भारी वाटतंय ना. ओके, आता झाडा येली. आता नाही तुमका पाणी दिसत वाटतं मागा. काय असा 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 मला दिसतंय, कॅमेऱ्याला दिसतंय की नाही माहित नाही. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि थेट कोकणातून स्वागत आहे. आपण आता आहोत LTT मध्ये आणि रात्री 1:15ची ट्रेन होती जी खूप लेट झाली. इतकी लेट झाली की सकाळी 6:45ला आली आणि आता आम्ही पोहोचलो आहोत चिपळूणात. वाजले दुपारचे 12. माहित नाही आता घरी पोहोचायला किती वाजतील. राजवीरला दिवसाचं आम्ही ट्रॅव्हल शक्यतो नाही करत, कारण रात्री एकदा झोपलो की डायरेक्ट सकाळी उठला की आम्ही आमच्या कणकवलीत असतो आणि घरात एक तासाभरात पोहोचतो. त्यानंतर मग त्याचं खाण्यापिण्याचे प्रॉब्लेम्स होत नाहीत. आता दिवसभर आम्हाला त्याला दूधच द्यायचं आहे. बाकीच्या आम्ही ज्या गोष्टी देतो त्या देऊ शकणार नाही ते, कारण ते बॉईल वगैरे करून सगळं सांभाळून आणायला लागतं. ओके, असू दे. श्वेताला सांगितलंय परत आपण LTTने प्रवास नाही करायचा आहे. याच्या आधी LTT एकदा 1:15ची होती आणि सकाळी 9:30ला आलेली. आम्ही दोघेच होतो तेव्हा. तेव्हा रात्रभर आम्ही स्टेशनवर थांबलेलो. यावेळी म्हटलं गेली तरी चालेल, एका दिवस पाठीपुढे करू. सगळ्यांनी प्री बुकिंग केली आहे मसाल्याची. सगळ्यांना सांगितलंय 10 जानेवारीपर्यंत सगळ्यांची पार्सल बाहेर काढेल. सो आता आई बाप्पांनी मिरची सुकवून घेतली, नवीन जो आपला माल आलाय तो. मग आता देठ तोडायचं काम उद्यापासून सुरू होईल. येत्या 4 दिवसात मसाला रेडी होईल, ते पण दाखवेन तुम्हाला. सोबतच आईच्या आजची रेसिपी, आचिर्ण्यातली शेती, असं बरंच सगळं बघणार आहोत आपण या नवीन वर्षात. सगळ्यांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि चिपळूणात सगळ्यांचं स्वागत आहे. चला चिपळूणकर, हात वर करा. वडापाव, वडापाव. चिपळूणचा वडापाव फेमस हा. गरमागरम वडापाव आणि सुकी लाल चटणी. मिरची हा काय या एवढ्या घेऊ काय एकट्यात? हे बघ अशी लाईनीत आहेत वडापाववाले. हा येवा, सावकाश रे बाबा, सावकाश. हा या.
तर आपल्याला दिल्लीवरून काजूची ऑर्डर आली. आता जस्ट मेसेज आलाय की दिल्लीत आपल्या कोकणासारखे काजू मिळत नाहीत. सगळ्यांना रिप्लाय घरी पोचून देणार संध्याकाळी, आता नाही. चला आता चिपळूणवाले यंदा महाशिवरात्री घेतले, 3 वर्षांनी एकदा येतलो सण त्यांचो, देवाची लग्न. आणि टॉयलेट एकदम घाणेरडे आहेत. चला वडापाव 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 नाही का? गरम आहे.
कुछ खाने का मन नहीं है.
अंजनी स्टेशन गेला, अंजनी. हा, तर त्यामुळे जास्त काही शूट नाही करता आलं आणि कोणाची झोप झाली नाही. राजवीर पण कंटाळलाय. बघूया आता कसं काय ते किती वाजेपर्यंत पोहोचतोय. त्यानंतर घरी जाऊन सगळी साफसफाई वगैरे आहे. मग जसं जमेल तसं शूट करतोय आणि बाकीचं सगळं उद्या शूट, म्हणजे बाकीचं शूट आपण उद्यापासूनच स्टार्ट करू. सगळ्यांना इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर संध्याकाळचे 3:30 वाजून गेलेत आणि आता आपण पोहोचलोय राजापूरला. कणकवली यायला 4:30 तर होतीलच अजून. तर चला. हो, किती वाजले शेतात?
5-5.
तर आम्ही 4:30 4:45ला कणकवली रेल्वे स्टेशनला पोहोचलो आणि मग तेवढं सगळं सामान आपल्या कारमध्ये घातलं. मसाल्याची पाकिटांपासून सगळं सामान होतं. शुभम आणि अक्षय
खूप खूप मोठा thank you.
Sawant यांचे खूप खूप आभार. शुभम रासम आणि अक्षय सावंत ज्यांनी आम्हाला इतके सकाळी येऊन एवढं सामान गाडीत भरेपर्यंत सोबत राहिले.
जागे राहिले बिचारे यायला.
आणि प्रवीण दादा, श्वेताचा शेजारी जो ऑटो चालवतो, ते दादाचे देखील आभार. तो इतक्या रात म्हणजे इतक्या सकाळ सकाळ आमच्यासाठी उठून आला. आणि आता आम्ही येऊन पोचलोय सेव्हन्थ हेवनमध्ये, कारण राजवीरचं जे दूध आणलं ते खराब झालं आहे. सो अक्षय आपला खूप हेल्पफुल आहे. कधी कणकवलीत आलो तर मी त्याच्याकडे नेहमी मदत मागतो, काही असं काही असेल तर. तर आता त्याने दुधाची पिशवी मागवली आहे, गरम करून बॉटल घासायला त्याने स्वतः घेऊन म्हणजे काय त्यांना स्टाफला सांगितलं आहे. आणि आम्ही आता इथेच काहीतरी खाऊ, कारण आम्ही ट्रेनमध्ये काहीच खाल्लेलं नाही आहे. कसं झाला प्रवास?
म्हणजे प्रवास तसा बोरिंग, हां, आम्हाला कंपनी खूप छान मिळाली.
छान होते, समोरचे छान होते आपल्या. हां, सावी आणि अनाया.
आणि आज आज आमच्या सगळ्या डब्यात लहान मुलं होती, त्यामुळे अक्षरशः पिकनिकचाच फील येत होता. आणि ट्रेन खूप थांबत थांबत चाललेली. मी जवळजवळ 2.5-3 वर्षांनी LTTची तिकीट काढली पहिल्यांदा, कारण का 2 आठवड्यांपूर्वीच आई पप्पा ऑन टाईम आलेले. मी त्या आधीच तिकीट काढलेली, कारण का तिकीट्स अवेलेबल होत्या. पण नाही, खूप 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 वैतागवाडा आहे इतक्या, म्हणजे 1:15ची ट्रेन होती ठाण्यावरून, जी आली ठाण्याला 6:20ला आणि मग ती पुढे थांबत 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 आम्ही असं 4:30 4:45ला कणकवलीला पोहोचलो आहे.
मग काय सांगशील, परत काढशील LTTची तिकीट?
मी इतकी वर्ष नव्हतीच काढली, पण आता म्हटलं तिकीट अवेलेबल आहे, सीझन होता, दुसऱ्या ट्रेनची मिळत नव्हती, म्हणून म्हटलं काढूयात. आणि आई पप्पा जस्ट 2 आठवड्यांपूर्वी जाऊन आलेले, ऑन टाईम येतात म्हटल्यावर मला पण वाटलं की चल आपण पण येऊ, पण आमचा अक्षरशः अख्खा दिवस वाया गेला.
आमच्या राजवीरचं दूध आलं. तर मंडळी जस्ट आलोय कार रिपेअर करून आणि आपल्याला हे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा काल निर्णयकडून कॅलेंडर झालेत. सो हे काय काय आहे खोलून मी नंतर दाखवेन तुम्हाला. आणि फायनली गाडीचं काम झालं, मला खूप छान वाटतंय. बॅटरीमध्ये पाणी संपलेलं, त्यानंतर इग्निटरचं काम केलं आहे. आता गाडी पूर्वीसारखी झाली आपली. मसाला न्यायचा आहे, मिरच्या न्यायच्या आहेत, त्यासाठी गाडी हवीच. Thank you काल निर्णय. तर मंडळी आम्ही आता काल निर्णयचा आता पाकिट फोडला आणि त्यामध्ये बरंच काय काय होतं. आणि दरवर्षी आमका नवीन वर्षाची यशी सर्टिफिकेट येतात आणि शुभेच्छा येतात काल निर्णयकडून, ज्यात नाव पण असतं Jayraj Salgaonkar. Thank you so much काल निर्णय. आणि 1 2 3 4 5 6 छोटी मोठी जे काही प्रोडक्ट्स आहेत काल निर्णयाचे ते सगळे प्रोडक्ट येतात. पंचांग हे आमच्या पप्पांका देऊया. हे छोटं पॉकेट काल निर्णय, पटकन जायचं ते बघू इम्पॉर्टंट काय असतात तर. आणि ही डायरी आहे, ही आता मी माझ्याकडे ठेवेन, म्हणजे कुठल्या दिवशी काही काम असेल तर यात लिहून ठेवायला बरं आहे. Thank you काल निर्णय. तर मंडळी आम्ही काल संध्याकाळी ओके जेवायला बसतोय. तर आम्ही काल संध्याकाळी 5:45ला ट्रेनमधनं उतरलो आणि ट्रेन खरंच खूप पका होती. दिवा सावंतवाडी पॅसेंजर कशी असते त्याच्यासारखीच परिस्थिती झालेली, ऑलमोस्ट त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती होती. आणि तेवढं सगळं सामान गाडीत टाकलं, मग कणकवली दिला बारक्यासाठी म्हणजे राजवीरसाठी दूध आम्ही सेवन्थ हेवनमधनं गरम करून घेतलं, तिथेच त्याला दूध पाजलं. त्यानंतर तिथे नाश्ता केला, घरी आलो, मग सगळी साफसफाई श्वेताने केली. मी तोपर्यंत राजवीरला 2 तास घेऊन खेळवत बसलो. मग त्यांची आंघोळ पांघोळ, मग जेवण बाहेरून आणलं आणि जेवून झोपलो. असा आमचा कालचा दिवस संपला. आजच्या दिवसाची सुरुवात झाली. त्यानंतर फिश मार्केटला गेलो, मासे आणले सुलभा आत्याकडनं, कोळंबी आणि सौंदाळे. त्यानंतर मग लक्षात येईल की आपल्या कारचं काम निघालं आहे, इग्नेटर खराब झाला आहे कारचा. मग तो पार्ट घेऊसाठी मी गेलो कणकवलीत. अजय सापळे माझा मित्र हा, ते वॅगनार शोरूमचा पार्ट मिळतात तिथे. तर तुम्ही कधी गेलात कणकवलीत आणि मारुतीचे काही पार्ट्स हवे असतील तर अजय सापळे म्हणून आपला मित्र आहे. तुम्ही सापळे का साटम, साटम ना, अजय साटम आहे, सापळे नाही, तर त्याला तुम्ही भेटू शकता. तिथे माझं नाव सांगाल तर थोडंफार डिस्काउंट देईल तो तुम्हाला. आणि आता येईल मी परत फोंड्यात आपला राजादादा गुरव, ज्याचा <coughs> सगळं रिपेअरिंगचं म्हणजे पॉवर टेलरपासून कटर मशीनपर्यंत सगळे पंप वगैरे रिपेअर करतो तो हा आपला दादा. त्याचा आता लंच टाईम झाला आहे, पण मी कधी आलो की हा दादा आणि तो दुसरा दादा, नाव काय, वैभव दादा, त्यांचं हे शॉप आहे.
वैभव.
पण मी आपला मालकासारखा त्यांच्याच खुर्ची तिथे येऊन बसून आता हे मसाल्याच्या डायरीचं काम करणार आहे. 3 दिवस झाले सगळ्यांनी मेसेज केलेत. आज तर चक्क फोन येत आहेत की अरे भाई मेसेज बघायला पण वेळ नाही तुला, तर काय सांगावं. सो आता चालू ऑर्डर घेतो. प्री बुकिंग चालू आहे. मसाला 10 जानेवारीला बनणार आहे. 11 जानेवारीपासून कुरिअर व्हायला सुरुवात होईल. सो कोणाला प्री बुकिंग करायची असेल त्यांनी प्री बुकिंग करू शकता. सो आता हे काम करतो, मग घरी जाऊन काय जेवलो ते बघूया, then car repair करूया आपली कार. तर मंडळी थोडं काम उरकलंय आणि आता जेवायला आलोय. आईने आमच्या कांटाचं कालवण केलंय, मांदेली तळली आहेत आणि हे कांटाचा तिकला आणि हा भात आहे. चला जेवायला या. आणि आता आई पप्पा आलेत जे राजवीरला बघतायत. मी आता जेवून परत गाडीचं काम आहे तेवढं करून येईन आणि मग परत ऑर्डरसाठी बसेन. ह्याच चालला माझा, बाकी काय एक नाही.
हा आमची
ती मतं तुम्हीच दिलाच ना का आम्ही दिला? आमची मतं हवे नाही हजत.
आम्ही पण दिलाव ना.
मग तुमचं ऐकत कसे नाही ते?
ये रे ऐक.
तेवढं रस्तो करून घ्यायचं ना तुम्ही तेव्हाच.
माका जपताना चला विला तर सांगलं होतं.
कधी आईला?
2 दिवस झाले, 2 दिवस.
2 दिवस झाले.
हम्म.
काय होतं उद्यात हे इल्या बायको तूच
हम्म. हम्म. नाही ती पण इले.
बरी आहे, पोरगं बरं आहे.
हो तू बरी आहे.
हं. आता रवतलं का जातलं?
आता रावतलय हय.
रवतलं.
हम्म.
हय ये सांगते, हय रवतलं का जातलं?
रावतलय.
रवतला उद्या जातलं, परत येतलं.
हो हो.
बाका सांग जाताना.
हा हा.
हा
काय रे काय वया काय वया?
जाताना सांग. गिरणीवर गेली.
हा. चिकू चोरल्यान तो चोरल्यान, माका चिडून चिडून खाता. काय ही पद्धत चिकू खाऊची? खारुताई या खारुताई. बघ. अरे चला. ओके मंडळी, तर पप्पा, मी आणि आई आम्ही तिघे चाललो आहोत आचिर्ण्याला.
आपली जी मामी आहे जिने नवीन घर बांधलं आहे त्यांची मोठी सून वर्षा वहिनी, त्यांचं आज Dohalejevan आहे. तर आपण आता कोकणातलं Dohalejevan कसं असतं आणि ते सगळं बघू. वहिनींना शुभेच्छा देऊ. आईने साडी वगैरे घेतली, ओटी घेतली, जाताना फळं घ्यायची आहेत आणि मग तेवढा कार्यक्रम पार करू आणि परत घरी येऊ. आणि बाकीची पेंटिंग कामं तुम्हाला सगळी सांगतो, इन्फॉर्मेशन अजून काही आहे आजच्या ब्लॉगमध्ये तेही सांगेन. आणि मग आपण हा ब्लॉग इथे थांबू. आणि राजवीर आता मागे लागायला लागलाय, सुरुवात झाली आहे. सो तो मला आम्ही रेडी झालो की थांबतच नाही करत. काय मेनू काय?
डाळ भात, कुर्मा भाजी, बटाट्याची भाजी, पुरी, श्रीखंड.
वा, गजरो कोणचं पडलं तो? नाही बघत नाही, म्हणजे एका माहिती आहे. ओटी भरून झाल्यावर नाव घेतात काय? नाही आपलं विचारलं माहित नाही म्हणून. हा सावकाश सावकाश. ग कोणीतरी येणार येणार ग.
स्वतः पप्पा विचारे टेबल लावतात आणि साहिल तिथे बसलाय. साहिल उठ जरा.
उलटे उलटे जाम झाला, ते कसे करतात ते बघते आधी. पायावर पडला तो एक करतो दोन वायर.
हो नाही, राजा त्याचा नॉलेजेबल आहे ना, राजाला माहिती आहे सगळी. ओके, तर आता जेवणाचा टाइम झालेला आहे आणि पुरुष मंडळी या कार्यक्रमाला तशी कमीच असतात. सो जवळचे आहेत, हा काढतो, ते सगळे जेवूक बसले आहेत. त्यानंतर महिला मंडळ आणि मंगाल जरा हस ना. हा अभी ठीक आहे. ये
हा हा.
या कोणी यात काय काय आता कोणाक माहिती आपण? हा मग ठीक आहे. नाही ना?
नाही नाही, उद्या निघतोय मी.
अरे पप्पा ए ठेवते नंतर चल.
हो हो, ठीक आहे, संध्याकाळी करतो call तुमचा.
हा okay bye, okay bye bye. हा बाय, नेटवर्क गेला. ये. हा बर्फी की पेढा येवा. दोघांचं काय तर एकमत करा आधी, कानात खुसफुस करून.
लेफ्ट की राईट?
हा
लेफ्ट की राईट?
गो गो तुका काय होया?
दोघं एकत्रित करूया.
एकच उघडा. काय हा काय आमका पण दाखवा.
ओ वा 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 वा, यात बर्फी होती.
हा.
ओके चला. हो जे पण काही होऊ दे, सुखरूप होऊ दे. हा हो बरोबर आता.
कोणाला मी ओळखतो
पुढे असे.
मी तर आपला
हा,
वहिनी एक उखाणा तर घ्या.
एवढा खास परिचय नाही. आता याच्या भावाचा खास परिचय ना, भाचा ना.
होय होय होय, एक उखाणा तर घ्यायला सांग.
जा जा जा.
लग्ना गावीला पाठव.
ते उकाना घ्या.
वहिनी उखाणा घ्या एक. वहिनी वहिनी एक उखाणा.
हम्म.
चल चल
अहो एवढा छान प्रोग्राम असं नाही, एक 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 पटकन घ्या हो.
हा, या या, चालेल चालेल. बादलीत बादली वगैरे घे काहीतरी.
थांबा काढूया. हा नको नको, मध्ये पडदो लावून घ्या. तर चला सगळं महिला मंडळ जेवायला बसलेलं आहे, आता आम्हीच राहिलो आणि त्यानंतर मग आपण जाता लाव आपल्या घरी. ओके मंडळी, तर आजच्या ब्लॉगची रजा घ्यायची वेळ जवळ आली आणि जवळजवळ मी 5-6 दिवस थोडं थोडं शूटच करत होतो, कारण तुम्ही जे इतकं विश्वासाने आणि आपुलकीने मला जे ऑर्डर दिले त्या ऑर्डरमध्ये इतकं अडकलं गेलं. आणि लास्ट टाईम सगळे मत्तीला होते, यावेळी मत्तीला कोण नाही, आई बाप्पा आणि श्वेताजी जी काय तिच्या कामात मदत होईल तेवढीच, नाही तर बाकी सगळा लोड माझ्या एकट्यावरच आहे. पण ह्या सगळ्यातून मी शिकतोय हळूहळू, थोडा वेळ देतोय स्वतःला, या बिझनेसला, तुमच्या प्रेमाला आणि तुमच्या विश्वासाला. तर 10 तारखेपर्यंत आपला 100 किलोचा मसाला रेडी होतो आहे. आत्तापर्यंत नाही नाही 80 किलो मसाल्याची ऑर्डर तुम्ही प्री बुकिंगला दिलं, मला कमाल वाटते. म्हणजे मी इथून जेव्हा मुंबईला गेलो तेव्हा सगळ्यांची ऑर्डर क्लिअर करून गेलेलो. त्यानंतर श्वेताच्या गावी मी 3 दिवस राहिलेलो. त्या 3 दिवसातच जवळजवळ 40 किलोची ऑर्डर आलेली आणि पुढच्या काही दिवसात, या 7-8 दिवसात पुन्हा एकदा 40 किलोची ऑर्डर आली. सोबत मसाल्यासोबतच वडेपीठ, काजू, कुळीत पीठ, त्यानंतर उकडा तांदूळ, घावणे पीठ, पोहे, तूप गावठी याला सगळ्याला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स देत आहे, त्यासाठी मनापासून आभार. ह्याच्या पुढेही तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल आणि सोबतच आपल्याकडे वाडा कोलम बारीक तांदूळ आला आहे शेतातला, जर कोणाला हवा असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आपलं जे हे म्हणतो आहे व्हॉट्सअपचा आणि जीपेचा नंबर एकच आहे, 7738002260. तुम्ही सगळ्यात आधी मला व्हॉट्सअपला ऑर्डर प्लेस करू शकता. जर काही हवं असेल तर मी तुम्हाला त्याची प्राईस लिस्ट वगैरे सांगेन आणि त्यानंतर तुम्ही त्याच नंबरवर पेमेंट करून मला स्क्रीनशॉट पाठवू शकता. आपण ऑल ओव्हर इंडिया सामान घरपोच करतो. हां, आमच्या वहिनीला पुन्हा एकदा शुभेच्छा. तुम्हाला एक कोकणातलं थोडक्यातलं Dohalejevan कसं वाटलं? आणि खूप छान गावातले सगळ्या महिला मंडळ, वहिनीकडचे, त्यानंतर दादाकडचे सगळे आलेले आणि मला एकीलासुद्धा मिस करायचं नव्हतं, म्हणून सगळ्यांचं 3-3 4-4 सेकंडचं का होईना मी सगळ्यांचं फुटेज यूज केलं आहे. सो होप सो तुम्ही न स्किप करता सगळ्यांना आवडीने बघाल. आणि आमच्या आईच्या ज्या स्वप्नाचं आईचं नाव सुरेखा आणि तिच्या नावाने जे मी काम करतो आहे Surekha masale, ह्या नावाची एक कंपनी बनवण्यासाठी मला तुमच्या प्रेमाची आणि सोबतीची गरज आहे. बाकी एक गुड न्यूज माझ्याकडे अजून आहे, पण ती गुड न्यूज तुम्हाला मी लवकरच सांगेन. बाकी <clears throat> video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर काय करायचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सोय लावा.